हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता आम्ही कुठे चाललेलो आहे तर तुम्हाला समजणारच आहे. तर आम्ही चाललेलो आहे देवदर्शनासाठी. तेही कुठल्या देवदर्शनासाठी चाललेलो आहे ते तुम्हाला थोड्याच वेळामध्ये समजणार आहे. तर व्हिडिओ खूप छान होणार आहे, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आम्ही घरातून ना सकाळी 3 वाजता निघालेलो आहे. तर एवढ्या संध्याकाळी आम्ही रात्री निघालेलो होतो, मग अंधार सगळा होता, त्यामुळे मी शूट वगैरे काही केलं नव्हतं. आणि घरात मला येतावेळी पण भाजी चपाती सोबत घ्यायची होती, ती घाई गडबड होती, मुलांची घाई गडबड, आंघोळ करायची होती, त्यानंतर कपडे द्यायची मुलांना, आपली साडी घालायची, मेकअप करायचा, त्यामध्ये खूप उशीर होतो. त्यामुळे मला शूटिंग करायला काही भेटलं नाही. तर सकाळच्या 6 वाजलेले आहे. तर इथून पुढे पण व्हिडिओ खूप भारी होणार आहे, व्हिडिओ संपूर्ण बघा. तर आता तुम्हाला वळणावळणाचा रस्ता दिसतच असेल ना, तर आम्ही चाललोय उंच डोंगरावरती, म्हणजेच कुठे शिखर शिंगणापूरला. तर मोठ्या महादेवाचं दर्शन घेण्यासाठी चाललेलं आहे. तर तुम्हाला दिसलेच असेल गेटवरती तुम्ही वाचलंच असेल, आपल्या पाठीमागे गेलं ते शिखर शिंगणापूरचं गेट होतं. तर इथे बघा आजूबाजूला खूप सारे दुकानं आहेत, चहाची, नाश्त्याची, जेवणाची, पण अजून काही खोललेली नव्हती, कारण सकाळी आम्ही खूप लवकर गेलेलो होतो. 6, 6:15 वाजले आम्हाला शिखर शिंगणापूरमध्ये. दर्शन तर खूप लवकर झालेलं होतं, पण गर्दी खूप सारी होती. आज सोमवार होता ना, त्यामुळे खूप सारी गर्दी होती. सकाळ सकाळीच कितीतरी गाड्या आलेल्या होत्या. तर बघा तुम्हाला जर डाव्या बाजूला शिखर दिसतच असेल ना, तर चला महादेवाचं मंदिर आपलं आलेलं आहे. मोठा महादेव आपल्याला दर्शन होणार आहे. तर चला आपण सर्वांनी मोठ्या महादेवाचं दर्शन करू. तर आम्ही ना दरवर्षी येत असतो, कारण आमचा शिखर शिंगणापूरचा महादेव आहे ना, तो कुळस्वामी आहे, त्यामुळे आम्हाला दरवर्षी यावं लागतं. असं काय नाही यावंच लागतं, पण आम्ही न चुकता दरवर्षी येतच असतो. कारण कोणत्याही देवाला नाही गेलं तरीसुद्धा चालतं, पण आपल्या कुळस्वामीला, आपल्या ग्रामस्थ देवताला कायमचं म्हणजे वर्षातून एकदा तरी जावं, दर्शन घ्यावं, म्हणजे त्या सर्व देवदेवतांचा आशीर्वाद ना आपल्या पाठीशी कायम असतो. त्यामुळे आम्ही न चुकता शिखर शिंगणापूरला येतच असतो. रस्त्याच्या कडेला बघा किती खोल दऱ्या आहेत. तर खूप उंचावरती ना हे मंदिर आहे, मोठा महादेव आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, म्हणजे हे तीन देव आहेत ना ते ब्रह्मांड नायक आहेत, म्हणून महादेव सर्वात मोठा मानला जातो. तर आता आम्ही पोचलेलो आहे शिखर शिंगणापूरमध्ये. तर सकाळ सकाळीच बघा किती गर्दी झालेली आहे. सोमवार त्यात आहे, त्यामुळे खूपच गर्दी असणार आहे. तर चला पुढे बघू आपण. आम्ही ना गाडी पार्किंगला लावली आणि दर्शनाच्या लाईनला येऊन उभा राहिलेलो होतो. तर खाली बघा ही आहे ना ती अभिषेकची लाईन आहे. तर अभिषेकच्या लाईनला एवढी गर्दी होती ना, आम्हाला संध्याकाळच झाली असती. सकाळच्या 6, सव्वा सहा वाजलेले आहे तिथं पोचायला, पण एवढी गर्दी होती असं वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर येऊनसुद्धा एवढी गर्दी होईल. खूप सारी गर्दी झालेली होती, म्हणून आम्ही फक्त दर्शनाच्या लाईनमध्ये उभा राहिलो. तर इथे बघा मंदिराचं काम कलरचं चालू होतं आणि शिखर पूर्ण बघा कलर केलेला आहे. त्याला अजून बांबू लावलेले होते ना कलर करण्यासाठी, ते काय अजून काढलेले नाहीत. तर खूप सुंदर असं शिखर दिसत होतं. कलर पण मस्त असं कॉम्बिनेशन केलेलं होतं कलरचं. सगळे छोटे मोठे शिखर होते ना, खूप सुंदर असे कलर केलेले होते. तर ही बघा लाईन पण खूप मोठी आहे. सूर्य फक्तच उगवलेला होता, म्हणजे 7, सव्वा सात वाजलेले आहेत. उंचावर आहे शिखर शिंगणापूर, त्याच्यामुळे इथं लवकर सूर्य उगवला जातो. त्यामुळे बघा आपल्याला दिसत आहे सूर्य. तर आम्ही आता मंदिरामध्ये पोचलेलो आहे, म्हणजेच मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पोचलेलो आहे.
एकदम आतमध्ये ना गाभाऱ्यामध्ये शूटिंग करायला अलाउड नाही, त्यामुळे बाहेर हा फोटो लावलेला आहे बघा पिंडीचा. दोन पिंड आहेत, त्याच तुम्हाला दाखवते. म्हणजे आतमध्ये आहेत ना त्याचाच फोटो लावलेला आहे बाहेर. तर दोन पिंड कशा आहेत, एक पिंड आहे ना ती महादेव आणि पार्वतीची आहे आणि एक पिंड आहे ते विष्णू आणि लक्ष्मी यांचे आहे. अशा दोन पिंड आतमध्ये गाभाऱ्यात आहेत आणि त्याचा अभिषेक केला जातो. तर आम्हाला अभिषेक वगैरे करायला भेटणार नाही, कारण आता ना आम्ही दर्शनाच्या लाईनमध्ये उभा राहिलेलो आहे. अभिषेक आम्ही बाहेर येऊन केलेला आहे, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे पुढे. तर इथे बघा मंदिराच्या बरोबर समोर चार नंदी आहेत. म्हणजेच नंदीच्या कानामध्ये काही जरी आपलं नवस असलं तरी बोललं तरी पूर्ण होतं असं म्हणतात. त्यामुळे इथं नारळसुद्धा नंदीच्या वरती खूप सारे बांधलेले होते, तुम्ही बघितलंच. तर आता आम्ही मंदिरातून बाहेर आलेलो होतो, तर आम्हाला अभिषेक करायचा होता. मागच्या साईडला ना मंदिराच्या दोन पिंड आहेत. जशा आतमध्ये पिंड आहेत ना तशाच इथे पण बाहेर आहेत. तिथं अभिषेक केला तरीसुद्धा चालतो. गर्दी असली ना जास्त तर बाहेर केला तरीसुद्धा चालू शकतो, म्हणून आम्ही आता बाहेर करणार आहे. आमच्या ओळखीचे एक काका होते, त्यांना फोन केला की काका तुम्ही अभिषेक करशील का, तर हो बोलले. मग ते आले, त्यानंतर आम्ही इथे ना अभिषेक केला, नमस्कार केला. खूप छान अभिषेक झाला. आतमध्ये खूप सारी गर्दी होती, पण बाहेर ना एकदम शांतवाने अभिषेक आम्ही केला. तर गर्दी असली की मागच्या साईडला ना मंदिराच्या अभिषेक केला तरीसुद्धा चालू शकतो, त्यामुळे आम्ही तिथे केला. आता फोटो वगैरे काढायचे चाललेले होते. तर अभिषेक वगैरे आता झालेला आहे. तर आता आम्ही गाडी पार्किंगला लावलेली आहे ना, तिथे चाललेलो आहे. त्या दोघांना थोडासा चहा घेते. सकाळी खूप लवकर घरातून निघाली, त्यामुळे चहा एकदाच घेतलेला होता.
याची नोंद सर्व शिवभक्तांनी घ्यावी. नारळाची कवच टपरी काढण्यास नारळ फोडण्यास सक्त मनाई आहे. सर्व शिवभक्तांना सूचना आहे, आपण सीसीटीव्हीच्या कक्षेत आहात याची नोंद सर्व शिवभक्तांनी घ्यावी. अभिषेक वारीतील शिवभक्तांना.
आमचं दर्शन झालं ना त्यावेळेला 7:45 वाजलेल्या होत्या. तर मंदिरातून आम्ही लवकरच दर्शन करून निघालो. तर म्हटलं दहिवडीतून जाताना ना गोंदवलेकर महाराज आहे, त्यांचा मठ दहिवडीतून जवळच आहे, तर म्हटलं त्यांचं दर्शन पण करून जाऊ. त्यामुळे आम्ही आता चाललेलो आहे मठाच्या इकडे. तर आम्ही ना गोंदवलेकर महाराजांच्या मठाच्या गेटच्या इथे पोचलेलो आहे. तर गाडीनं आम्ही पार्किंगला लावतो आणि त्यानंतर दर्शनाची लाईन कशी आहे काय आहे ते बघतो.
एखादी तर म्हणलं जाऊ दे, माझी आहे तर घेऊन जाते.
कोणाचं
हरवी हा घेऊया ना. कुठल्या साईडला घ्यायचं? चप्पल इथं ठेवायचं आहे, इकडे पण आहे वाटतं पुढं.
स्वच्छता आहे बघा.
बघा की लय मस्त आहे स्वच्छता, कायमच्या मठामध्ये स्वच्छता असते.
मग हा, अजिबात नाही घाण. आणि शांतता किती आहे बघा एकदम.
मठाच्या आतमध्ये काही शूटिंग वगैरे काही केली नाही, कारण अलाउड नव्हतं, त्यामुळे मी शूटिंग केली नाही. तर खूप सुंदर असा मठ आहे, थोडीसुद्धा तुम्हाला घाण दिसणार नाही आणि शिस्तबद्ध एकदम मठ आहे. खूप छान मठ आहे, मला खूप आवडला मठ. तर आता आम्ही चाललेलो आहे घरी. आमचं दर्शन वगैरे झालेलं होतं, 9:30-10 वाजलेले होत्या. लवकरच आमचं दर्शन झालेलं होतं, कारण खूप लवकर आम्ही सकाळी आलेलो होतो, त्यामुळे लवकरच आमचं दर्शन झालं. तर गाडीमध्ये कोण कोण सोबत होतं तुम्हाला सांगितलंच नाही. तर माझे चुलत दीर होते, त्यांची मिसेस होती, त्यानंतर त्यांची 2 मुलं होती ती होती आणि त्यांच्या भावाचा एक मुलगा होता आणि ओमकार, विघ्नेश, मी आणि तुमचे दादा. आम्ही भाजी आणि चपाती करून नेलेली होती ना, ती दोन दर्शन झाले की लगेच आम्ही वाटेला ना झाडाखाली बसून खाऊन घेतली आणि त्यानंतर आता घरीसुद्धा पोचलेलो आहे. 12 साडेबारा वाजले असतील आता घरी यायला. तर आता आमच्या गावामध्ये बघा रस्ता चालू होता, म्हणजे तयार करायचा. तर खडी आणि डांबर एक साथ कसं मिश्रण टाकत्या बघा. पहिली ना माणसांना खडी टाकावी लागायची, नंतर डांबर टाकावं लागायचं. तर आता सोयीसुविधा कितीतरी निघालेल्या आहेत. डायरेक्ट खडी आणि डांबर मिश्रण टाकत्या, त्यामागून लगेच रोळ फिरवला जातो की रस्ता तयार. तर व्हिडिओ मी इथंच संपवणार आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता माझे व्हिडिओ तुम्हाला मुंबईचे येत राहतील, कारण मी आता गावावरून आलेले आहे. गावाला नेट नव्हतं, त्यामुळे व्हिडिओ पाठवू शकत नव्हते.